नमस्कार सर्वांना. आज आगळा वेगळा व्लॉग असणार आहे आपला, जेणेकरून तुम्ही नेहमी पाहता मी साड्यांचेच जास्त करून व्हिडिओ पाठवत असते, टाकत असते. तर पहा, आपल्या पार्लरमध्ये शुभांगीचं नाव आहे आणि हिने क्लास जॉईन केला आहे. आपण बोलल्याप्रमाणे अगदी 10,000मध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स नॉलेज देणार आहोत किंवा तुमच्याकडून पूर्ण प्रॅक्टिस करून घेणार आहोत. तुम्हाला वाटेल प्रॅक्टिस म्हणजे काय, 4 दिवसात बोलायची डेअरिंग झाली पाहिजे, शिकलं पाहिजे. 4 दिवसात काय काय शिकली सांग बरं. 4 नाही, आता पहा की 6 दिवस झाले असतील ना, 6 दिवस झालं बॅच जॉईन केली हिने. पण काय काय शिकली, काय वाटतंय तुला, कॉन्फिडन्स काय वाटतोय?
थ्रेडिंग पकडायला शिकली आहे, म्हणजे येते बऱ्यापैकी चांगलं नाही का, जमते. तीन साड्यांचे काय बोलतात, साड्यांचे तीन प्रकार झालेत शिकून.
प्रकार झाले शिकून. हां, आणि अगदी वन वन करून माझ्याकडे शिकायला येते दीपाली आणि रुपाली. नावात इतके साम्य आहे आणि स्वभावात सुद्धा साम्य आहे. पण खरंच आपण एक ध्येय घेतलं की मला हे शिकायचंय, मला ते करायचंय, तर आपण 100% करतोच. तर ही पहा दीपाली. दीपालींचा असं काही नाही की आता त्या काय म्हणतात फार्मरच आहेत, शेती काम सगळं करतात, तरी त्यांची जिद्द आहे की मला काहीतरी स्वतःसाठी सुद्धा किंवा पुढे जाऊन त्यांच्या पण आता सुना येतील किंवा आता आजोब तर नाहीये तरी आजोब आमच्यात माझ्या त्यांची का होईना 7-8 वर्ष आम्हाला टाइम आहे, पण तरी पण त्यांना एक इच्छा आहे, जिज्ञासा आहे शिकण्याची, त्याच्यामुळे त्यांनी पण जॉईन केलेलं आहे पार्लरचे क्लासेस. हो की नाही ताई?
हो.
आणि खरं मी नेहमी बोलत असते, आपल्याला दुसऱ्या व्यक्तीकडून पण शिकण्यासारखं भरपूर काय असतं किंवा आपण देण्यासारखं जरी असेल तरी दुसऱ्या व्यक्तीकडून शिकण्यासारखं भरपूर असते. यांनी जिद्द धरली आहे की यांना पार्लरचं पूर्ण काम यायलाच पाहिजे किंवा शिकलंच पाहिजे. तर ताई रोज कंप्लीट 11 वाजता तर आपल्या इथं येतात आणि अगदी 2 तास म्हणा 3 तास म्हणा, थांबण्याची जितका वेळ असेल तितका वेळ थांबतात, पण येतात. छान स्माईल द्या जरा, तुम्हाला नर्वस फील वाटतंय मग आम्हाला बघणाऱ्याला वाटत तुम्हाला करमत नाही की काय?
नाही वाटत. नाही नाही, करमत आहे ना, खूप छान शिकवतात.
हां,
समजतं शिकवलेलं आम्हाला, साड्यांचे प्रकार शिकवले. थ्रेडिंग शिकवले.
आता सध्याला आपण बॅच जी ओपन केली आहे त्याच्या आपण 8 दिवस झाले साड्यांचे प्रकार शिकवत आहोत आणि आता तिथून पुढे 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 चाललोय. तर ही पहा आमची रुपाली, अगदी सगळी हौस आहे तिला, सगळे म्हणजे सगळे आहे का नाही?
हो.
रुपालीची ओळख करून घ्या. आणि रुपाली राहायला कुठे म्हणले का तुम्ही?
हॅलो.
पिसोरा.
दुकानात का?
पिसुऱ्याला आहे. तर तिथलं कोणी क्लायंट बघत असेल तर रुपालीकडे जायचं आहे पार्लरला.
बरोबर, येते येते.
अगदी हौशी आहे पहा, आज सुद्धा नऊवार साडी वेअर केली आहे.
आले तू कुठे तू?
याला म्हणायचं शिकण्याची जिज्ञासा. पुढे जाऊन ह्या तुम्हाला अगदी ट्रेन झालेल्या सुद्धा दिसतील आपल्या पार्लरमध्ये. तर तुम्हाला कोणाला नवीन जे असताल त्यांना जॉईन करायचे असेल पार्लरची क्लास तर तुम्ही जॉईन करू शकता. अगदी 10,000मध्ये, 9,999 रुपयामध्ये, 1 रुपया कमी द्यायचा आहे.
हो, नक्कीच. कोणाला जॉईन करायचं असेल तर लवकरात लवकर जॉईन करून घ्या. एकदम परफेक्ट शिकवतात, मस्त शिकवतात, सांगितलेलं लगेच समजतं.
Okay, thank you. आणि एक व्हिडिओ आमच्या काजलसाठी. काजल रुसली आहे, ती म्हटली राणीताई मला काय व्हिडिओमध्ये घेतलं नाही. तर ही आमची काजल पहा, अगदी पारगाववरून येते, आसपासचे गाव आहेत. आणि शॉपमध्ये पहा, साडी शॉपचा पण भरपूर पसारा झालेला दिसतोय तुम्हाला. क्लायंट असतं म्हणून भरपूर पसारा राडा तर आहे. छोटंसं आहे शॉप पण काहीतरी छान आहे. आमच्या कलेक्शन तर छान असतंच, त्याच्या पुढे जाऊन क्लायंटसुद्धा छान छान येतात, नेहमीच्या ओळखीचे येतात. हो की नाही काजल? काजल, किती वर्ष झाली इथे का आमच्याकडे तू?
2-3 वर्ष होऊन गेलं.
3 वर्ष होऊन गेले, पण काजल एकदा चालते शॉपवर भेट द्यायला, त्याच्यावरती कुठंच गेली नाहीये. काजलला आमच्या साड्यांचं कलेक्शन खूप आवडतं आणि आज वेअर केलेली पण साडी बघा आपल्या शॉपमधले आहे, हो की नाही?
हो.
सगळ्यांना माहिती आहे साडी शॉपमध्ये न्यू न्यू स्टॉक येत असतो. तर पाहून घ्या काय सुंदर साडी आली आहे. साडी आताच आली आहे, पोहोच झाली आहे. सुंदर अशी साडी आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त फक्त ऑफर प्राइस असणार आहे 999 रुपये ओनली, फ्री शिपिंग. सुंदर अशी साडी आणि ऑल इंडिया कुठेही मागवायची साडी. साडीमध्ये कलर पाहून घ्या, खूप सुंदर असे कलर आलेत. युनिक कलर आलेले नाही पण डार्क आहेत, नेहमी चालणारे डार्क कलर आलेत. छान अशी डिझाईन आहे. आपण एक साडी ओपन करून नंतर कलर दाखवून घेऊ. नवीन साडी ऑफर लावल्यामुळे साडी खूप सारे ढिगाऱ्यावरती आलाय आपला. ऑल कलर सगळे आणि साडी सेल होती ती गोल्डनच कलर, गोल्डन कलरचा जास्त करून स्टॉक असल्यामुळे आणि सगळ्या बायांना म्हणजे लेडीजला भावलेला कलर म्हणजे गोल्डन. तर पहा आपण कलर सगळे वरती आलेले आहेत. आता एकही कलर असा मोजकत जायचा तर सगळे कलर वरती आलेत. आणि साडीची ऑफर फक्त साडी तुम्हाला भेटणार आहे. ऑनलाईन काय घेता, 600 रुपयाला येऊन घ्या. पहा आपण म्हणजे मी स्वतः साडी वेअर केलेली. पहा साडीमध्ये कलर भेटणार आहे. सुंदर अशी काठपदर साडी आले. खास करून या साडीचं नाव विलायची आलेलं आहे. <laughs> आणि पंचमीसाठी खास करून जाणारी साडी म्हणजे विलायची साडी. मीच नाव टाकलंय तिचं, कारण असं छान छान तिला असं नारळाच्या पानासारख्या फांद्या आहेत आणि फ्लावर आहे, म्हणून आपण एक तुऱ्यासारखी काहीतरी वेगळी आगळी डिझाईन आली आहे. तर सुंदर अशी साडी आहे. हवी असेल तर विजिट करायला या.
पदर दाखवा.
ठीक आहे.